पण त्यांचा अंदाज चुकला. पुढे.
इजार जरा लांबच झाली, चांगली चार बोट लांब झाली. आता धोंडी मामाकडे जायचं म्हणजे. अगं, इजार जरा चार बोट कापून टाक घालतीस का? अहो, सकाळी सकाळी आणखी काय हे जेवण बनवायचंय, नीताच्या शाळेत जायचंय, मला नाही जमणार.
बोल.
सुबे, इजार जरा चार बोट कापून टाका घालतीस का? नाही दादा, मला एवढा अभ्यास पडलाय, आता कॉलेजची वेळ पण होईल. तू आईला सांग पाहू. आई, ए आई, इजार जरा चार बोट कापून टाका घालतीस का? ठेव तिकडं ते इजार, इथं गवत कापून कापून माझ्या हाताचं तुकडं पडल्यात. सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजे होती, आत्ता करते. आपला भाऊ किती कष्ट करतो, मला कॉलेजला पाठवतो. मी दादाचं इतकंही काम करू शकत नाही. आता मीच इजारीचे चार बोट कापते. उगाच खेकसले पोरावर, एवढा राब राब राबतो पोरगा. आता मीच इजारीचे चार बोट कापून टाक घालते. आपलं काम आता आपणच केलेलं बरं. आ? मी जर चार बोट कापली. मी पण. अगं बाया, मी पण जर चार बोट कापली. आणि मी पण.